अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघा, सात डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज चंपाषष्ठी आहे. मग चंपाषष्ठीचा दिवस हा मार्तंड भैरवांची पूजा करण्यासाठी, आपल्या देवघरात कुलदेवांच्या नावाने तळी भरण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात प्रभावी मानला जातो. या दिवशी मार्तंड भैरवांचं जे स्वरूप आहे भगवान शिव यांची पूजा केली जाते. या दिवशी जेजुरी गडावरती मोठा उत्साह साजरा केला जातो. आज चंपाषष्ठी आहे, त्यामुळे आजचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी करावयाच्या असंख्य सेवा, असंख्य उपाय हे मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरातील इडापिडा दूर करण्यासाठी, शत्रूंना नष्ट करण्यासाठी, आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी आणि अखंड आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आज चंपाषष्ठीला करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगेल की बघा, मार्तंड भैरव यांची सेवा ही आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची असते. ज्यांच्या जीवनात मार्तंड भैरवांची कृपा असते, म्हणजे खंडेरायांची कृपा असते, त्यांच्या आयुष्यात अडथळे खूप कमी असतात, संकटे खूप कमी असतात. त्यांच्या जीवनामध्ये नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर असतं, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती असते. आता आज त्यांचा दिवस आहे, त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला मार्तंड भैरवाची पूजा करायची आहे. घरात शिवशंकरांची पिंडी असेल तर त्यावर छान अभिषेक घालायचा आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहेत आणि हळदी मूठ भरून हळद त्या शिवाच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. बघा, मार्तंड भैरवांना सर्वात प्रिय असणारी कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे हळद, जिला आपण भंडारा असं म्हणतो. जेजुरी जेजुरीला आपण गेल्यानंतर बघतो की तिथे फक्त फक्त हळद आणि फक्त भंडाराच असतो, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच दिसणार नाही. जसं ज्योतिबाला गुलाल प्रिय असतो तसा मार्तंड भैरवांना भंडारा प्रिय असतो. म्हणून तुम्हाला आज भगवान शिवांच्या पिंडीवरती अभिषेक घालायचा आहे आणि त्याच्यानंतर एक मूठभर हळद आपल्याला त्या शिवांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. याने तुमच्या घरात भगवान विष्णूंचा, भगवान महादेवांचा आणि भगवान मार्तंड भैरवांचा अखंड स्वरूपाने आशीर्वाद राहील. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही तुम्हाला जर काळं कुत्रं दिसलं, काळं नसेल दुसरं कुठलंही कुत्रं दिसेल तरी चालेल, कुत्र्याचं जे स्वरूप आहे ते मार्तंड भैरवांचंच एक स्वरूप मानलं जातं. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला गोडाची चपाती किंवा बाजरीची जी चपाती असते, नसेल तर तांदळाची भाकरी किंवा गव्हाची चपाती बनवली तरीही चालेल, यापैकी काहीही, आणि त्याच्यासोबत गोड काहीतरी मिठाई असेल, गूळ असेल, तूप असेल, काहीही चालेल. हे तुम्हाला आज कुठल्याही एका कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. जर आजच्या दिवशी तुम्ही कुत्र्याला हे खाऊ घातलं तर तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील, कामातील अपयश दूर होईल आणि प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल.
यानंतर आजच्या दिवशी गोमातेच्या सेवेलाही विशेष महत्त्व आहे. कुठेही आजूबाजूला जर गोमाता असेल तर आवर्जून तिथे जायचं आहे. एक औक्षणाचं ताट घेऊन जायचं आहे. गोमातेला औक्षण करायचं आहे. गोमातेच्या कपाळाला भंडारा म्हणजे हळदीचा एक टिक्का तुम्हाला लावायचा आहे. तिच्या चरणांवरती थोडंसं दूध, थोडं पाणी घालायचं आहे. तिचे चरण धुतल्यानंतर त्या चरणावरती हळदी कुंकू अक्षद एक फूल अर्पण करायचं आहे. विधियुक्त पूजा करायची आहे आणि गोमातेला तुम्हाला पुरणाची पोळी किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा मग बेसनाचे लाडू किंवा बुंदीचे लाडू, नाहीच तर मग गव्हा सॉरी पिवळी चणा डाळ आणि त्याच्यासोबत गूळ यापैकी काहीही आज तुम्हाला गोमातेला खाऊ घालायचं आहे. बघा, गोमातेच्या उदरात तेहतीस कोटी देवांचा वास असतो आणि जेव्हा तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी गोमातेची सेवा करता तेव्हा त्या तेहतीस कोटी देवांचा तुम्हाला एका क्षणात आशीर्वाद प्राप्त होतो. हे सगळं केल्यानंतर आपल्याला आजचा हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी संध्याकाळचा जो दिवा आपल्याला आहे हा देवघराच्या समोर लावून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला एक वेगळा दिवा घ्यायचा आहे. वेगळा म्हणजे तुम्ही मातीचा पण घेऊ शकतात, कणकेचा घेऊ शकतात किंवा घरामध्ये कुठलाही पंचधातूचा चांदीचा कुठलाही दिवा असेल तर तो दिवा तुम्ही घेऊ शकतात. जो कुठला दिवा तुम्ही घेतलेला आहे त्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची पिळून एक छान वात घालायची आहे. आता हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला घरातील उत्तर दिशेला लावायचा आहे. उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे, उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा आहे आणि उत्तर दिशा जी आहे ही शत्रूंचा नाश करणारी दिशा आहे. म्हणून आपल्याला हा दिवा घरातील उत्तर दिशेला एका चौरंगावर किंवा पाटावरती एक वस्त्र टाकून त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळीचं ज्याला सॉरी या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. राई ज्याला म्हणतो राईचं तेल, राई मोहरी याचं तेल तुम्हाला एक पळीवर घालायचं आहे. समजा उपाय करायचा आहे पण मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल घाला आणि त्याच्यामध्ये एक चिमूटभर मोहरी सोडा, त्यालाही आपण मोहरीचंच तेल म्हणतो. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला सात अख्ख्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. मोजून सात अख्ख्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. तुमच्या घरात जो कोणी शत्रू तुम्हाला त्रास देत आहे, तुमच्या मुलांना त्रास देत आहे, तुमच्या आयुष्यात काही शत्रुपीडा तुमच्या पाठी लागलेली आहे, प्रत्येक वेळी काळा मिरी हातात घ्यायचा, शत्रूचं नाव घ्यायचं, त्यानंतर हा काळा मिरी जो आहे तो त्या दिव्यावरून सात वेळा ओवाळायचा. दिव्यावरून सात वेळा ओवाळायचा आणि त्या दिव्यातील तेलात अर्पण करायचा. पुन्हा दुसरा काळा मिरी घ्यायचा, सेम याच पद्धतीने शत्रूचं नाव घ्यायचं. शत्रू कोण माहिती नसेल तर फक्त तुम्ही शत्रू इतकं म्हटलं तरीही चालेल. सात वेळा पुन्हा हा काळा मिरी ओवाळून घ्यायचा आणि त्यानंतर पुन्हा हा काळा मिरी त्या दिव्यात सोडून द्यायचा. असे सातच्या सातही काळी मिरी एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या दिव्यामध्ये सोडायचं आहेत. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये चिमूटभर मीठ घ्यायचं आहे.
आता हे जे मीठ आहे हे मीठ तुम्हाला तुमच्या घर घरातील तुमची मुलं असतील, तुमचे पती असतील, ज्यांना सतत अपयश आहे किंवा ज्यांना यशाची प्राप्ती व्हावी असं तुम्हाला वाटत आहे, तर तुमच्या त्या मुलांवरून तुम्हाला हे चिमूटभर मीठ ओवाळायचं आहे. एकच मीठ, एकाच चिमटीत घेतलेलं मीठ तुम्ही कितीही जणांवरून ओवाळू शकता. घरावरून, मुख्य प्रवेशद्वारावरूनही ओवाळलं तरीही चालेल, स्वतःवरूनही ओवाळू शकता. सगळ्यांवरून ओवाळून झालं की त्यानंतर हे जे मीठ आहे हे तुम्हाला त्या वातीवर सोडायचं आहे. तेलात नाही, डायरेक्ट तेलात नाही, वातीवर सोडलं थोडं फडफडेल, पेटेल. जसंही मी मीठ फडफडेल किंवा जसंही मीठ पेटेल तसं समजून अगदी एक किंचित किंचित जरी मीठ पेटलं ना तरी समजून जा की त्या क्षणात घरातील इडा पिडा बाधा संकट क्लेश अपयश सगळं नष्ट झालंय. आणि मग बाकीचं मीठ हे त्या तेलामध्ये पडलं तरीही चालेल. आता हा दिवा आपल्याला आज संपूर्ण रात्रभर पेटता ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी हा दिवा मातीचा असेल तर तो घराबाहेर एखाद्या झाडाखाली टाकून द्या. जर दुसरा कुठला दिवा असेल तर दिव्या घातलेले काळे मिरी जे काही आहे ते घराच्या बाहेर टाका आणि दिवा जो आहे तो घासण्यासाठी घ्या. बघा, खूप म्हणजे खूप प्रभावी उपाय आहे आजचा हा खास उपाय आहे. शत्रूंना नष्ट करण्यासाठी, इडापिडा दूर करण्यासाठी, संकट क्लेश दूर करण्यासाठी हा खास उपाय आहे. आज शनिवार आहे आणि शनिवारच्या दिवशी हा उपाय जर तुम्ही केला तर तो शंभर टक्के शीघ्र फलदायी ठरेल. सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. श्री स्वामी समर्थ.